Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे कोरोना काळात लोकांना क्वारंटाईन का करत होते त्याच्यावर. कोरोना काळात मुंबई पुण्यावरून आली लोक की त्यांना क्वारंटाईन करून ठेवायचं का, तर गावातल्या माणसांना असं वाटायचं की ते येताना मुंबई पुण्यात येताना कोरोना संगती गावाला घेऊन आले म्हणून, बरं का, हे कारण आहे त्याचं क्वारंटाईन करण्याचं कारण. मग यासाठी शासनाने नियम लावला होता की मुंबई पुण्यातून कोण आले की त्यांना पंधरा दिवस क्वारंटाईन करून ठेवायचं, शाळेत ठेवा कुठे ठेवा पण घरापासून खूप लांब अशा अंतरावर ठेवायचं. तर बरेच लोक आमच्याकडे गावाला मुंबईवरून लोक आलेली सगळी निम्म्यावर, मी सांगतो रोज नाही म्हटलं का नाही तरी पंधरा पंधरा दिवसाला एक दहा बारा दहा बारा जण यायचे. पंधरा दिवस गेले की दहा बारा जण यायची, त्यांना क्वारंटाईन केले की त्यांचं क्वारंटाईन संपतंय ना संपतंय परत दुसरी नवीन नवीन क्वारंटाईन भर. मग एका वेळेस चार चार कुटुंब एकाच रूममध्ये ठेवायचे क्वारंटाईन. चार चार कुटुंब आले का नाही, जरी जागा जर शाळेत नसली क्वारंटाईन करायला की चार चार कुटुंब एका जागेवर कोंबायचे. ते मुंबईत येताना काय कोरोना होत नसतंय, ते आपले गावा गावाकडे जायसाठी लॉकडाऊन लागले म्हणून ते गावाला जाण्यासाठी लोक मुंबईवरून गावाला येत होते. पण या कोरोनामुळे काय झालं, माणसातली माणुसकी संपली बरं का मित्रांनो. माणसातली जी माणसाजवळ जी माणुसकी होती का नाही ती संपली. स्वतःचा आई वडील आपल्या लेकराला विचारत नव्हता या कोरोना टाइमच्या कोरोनाच्या बाबतीत आई वडिलांनी आपल्या लेकाची किंवा सुनाची किंवा नातवंडाची गय केली नाही. का केली नाही कारण सांगतो मी. का तर समजा उद्या जर त्यांना कोरोना झाला असला तर नातीला झाला असला किंवा नातवाला झाला किंवा पोराला किंवा सुनाला झाला असला तर आम्ही मरडू, आमचा जीव जाईल. म्हणजे तुमचा जीव महत्वाचा त्या आपल्या पोटच्या लेकापेक्षा आणि सुनापेक्षा आणि त्यांच्या लेकाच्या नातवंडा लेकाच्या मुलांच्या पेक्षा आपला जीव महत्वाचा. हे काय आईबापाने असं केलं, काही नाही विचार केला नाही. जीव जाऊ द्या गेला तरी चालेल, पण मी माझा लेकाला घरी घेऊन येणार, माझ्या सुनाला घरी येणार, माझी नातवंड घरात आणणार. काही लोकांनी तर घरी आणली नातवंड, सुनासनी घरी आणली. पंधरा दिवस गायाच्या आतच पाच सहा दिवस झाले की नेली घरी. सरपंच काय कोण सरपंच कोण कोण लक्ष देते कोणाकडे. हा कोरोनाच्या काळात ज्या वेळेला माणुसकी संपली का नाही तिथपासून हा निसर्ग निसर्गाची बी माणुसकी संपली. आपल्याकडे जे निसर्गाची माणुसकी होती का नाही ती पण त्याची संपली. निसर्गावर माणसाने केलेला अत्याचार अन्याय म्हणून ते निसर्गानं परतफेड म्हणून आता ह्या मे महिन्यातच पाऊस चालू केला होता का ह्याच्या अगोदर? मला मी उपासल्यास मला कळतंय असं कधी असा मे महिन्यात कधीच पाऊस पडला नाही. हा वाळवाचा याचा की याचा जायाचा याचा जायाचा, पण इतका नाही बाबा, इतका नाही पाऊस पडला कधी. मला कळतंय असं इतका पाऊसच का. अहो जरूर उपळ काढले तिने वावरात असे तळ्या साठली ती आमच्याकडे, पाणीच पाणी ज्या त्या वावरात आहे हो म्हणून पाणी साठवले. ही निसर्गाने केलेली त्याच्यावर आपण केलेल्या अत्याचाराची फळ आपल्याला परत देतोय. कारण तू तुम्ही कसा बदला घेतला, झाडं काप, हे कर ते कर, जे निसर्गाला पटत नाही, नवीन झाडं काय लावायची नाही ती त्याच्या जीवावर त्याचंच खायचं, त्याला काय मागायचं द्यायचं नाही, त्याच्या जीवावर उड्या हाणायच्या. पावसाळे तुम्ही बघा मित्रांनो, पावसाळे तुम्ही त्याच्या जीवावर हायब्रिड सॉरी भुईमुग सोयाबीन दोन वस्तू पिकवता पिकवता का नाही? मग त्या दोन वस्तू पिकवता, ऊस असते तर बरं त्यातले तुम्ही पावसाळ्यात मग हिवाळ पावसाळा संपला की थंडी झाल्यानंतर आपला ऊस तुटून जातो दसऱ्यानंतर म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये, बरोबर का? आणि हे जे सोयाबीनाची पिकं असते तर ती गणपती गेल्यावर निघते ती. मग असा कुठला माणूस आहे की बाबा आमचं सोयाबीनचं पीक निघालंय, बाबा आम्हाला भुईमुगाच्या शेंगा भरपूर गावल्या, आम्हाला भरपूर असं निसर्गानं आम्हाला उत्पन्न करून दिलंय, आणि मग आपण त्याच्या बदल्यावर निसर्गाला काय द्यायचं, असा कधी कोणी विचार करणारा माणूस आहे का? फक्त असला तर मला कमेंट करून सांगायचं, कोण असा विचार करत असला तर मला फक्त कमेंट करून सांगायचं की ह्या माणसानं हा विचार केला म्हणून, आणि प्रूफ करून दाखवायचं मला की मी हा विचार केला होता म्हणून, की बाबा काय ना आमच्या भुईमुगाच्या शेंगा निघाल्या ती, आता काय करतो त्यातल्या शेंगा काय काय माणसं धनलक्ष्मी बरं का, फक्त विकायसाठी शेंगा काढल्या जातात, त्याच्या विकायसाठी पावसाळ्यात विकायसाठी शेंगा काढतात आणि ते विकतात. शंभर रुपये किलोनं शेंगा विकल्या जातात, शंभर रुपये किलो. बरं त्या विकलेल्या शेंगात मग त्या ज्या शेतकऱ्याने शेंगा विकल्या त्या माणसाला एवढं कळायला पाहिजे की चला आपण शंभर रुपयाच्या दरानं शेंगा विकल्या तर येताना एक एक दोन झाड घेऊन यावं आणि आपल्या बांधावर टाव बांधावर लावावं, त्याची अशी इच्छा होते का बघा बरं तुम्ही मित्रांनो. का निसर्गाने दिलेला पाडलेला पाऊस आणि त्याचा फायदा तुम्ही घेता आणि मग वड्याला पत्र लावता, इंजिन लावता आणि शेताला पाणी पाजता का रे? हा त्याने कधी तुम्हाला पानपट्टी मागितलं का निसर्गाने? का असं का त्याच्यावर अत्याचार का? त्याचं काय चुकलं तुम्हाला पाऊस पडून? माणसाला पाऊस पडला कशाला पडत असेल, कवा रानाची घाती याची, अरे मरोदी चांगलं नाही झालं, ही स्वार्थी भावना.
हे जर असं तुम्ही जर वागायला लागला तर काय निसर्ग काय करणार? निसर्ग तुम्हाला थबडून मारणार. हे आता अवस्था आहे, थबडून मारतोय, असं मारत नाही. आता पाण्यातनी बागायत रानाच्या वरचे बागायत रानात आहे का नाही, दोन महिने घात येत नाही, दोन महिने सरळ चिक्कुल करणे आणि भात लावणे, याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्यायच नाही. दुसरं पिकच येत नाही बागायतात, तेवढ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. वर माळ रानात कमीत कमी महिना दीड महिना घात येत नाही. जे उपळाच्या रानात त्यातनं घातच येत नाही. रामकृष्ण हरी. त्यानं सगळ्यात सोपा पर्याय भात लावणे किंवा अथवा घातीव नाही आनंद बरबडीत बरब बरबरीत रानात पेरणे, त्याच्या पलीकडे काही सकट उपयोग नाही. त्यामुळं तुम्ही निसर्गावर केलेली हानी, त्याचे तुम्हाला भोगा येणारे परिणाम आत्ता सध्या हा निसर्ग तुम्हाला दाखवत आहे. ते तुम्हाला केलेले हानीचे परिणाम आणि हे तुम्हाला भोगायला लागणारच. हे भोगल्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही. ज्यांनी त्यांनी हा विचार करा, आपण जर सोयाबीन श एक क्विंटल विकलं तर कमीत कमी दोन झाडं आणा. माझा संदेश आहे बरं का. तुम्हाला माझं बोलणं पटलं तर घ्या, नाही तर माझं मला परत शब्द करा, विषय संपला. माझं एक सांगणं आहे तुम्हाला, आग्रहाची नम्रतेची विनंती आहे की मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन विकलं, एक्स वाय झेड काही विकलं, हजार पाचशे दोन हजार चार हजार रुपयाचं काही जरी विकलं, फक्त दोन झाडं आणा. लय आणायचं नाही, फक्त दोन झाडं आणायची, ती बी फळाची. एक आंब्याचा आणा, चिकूचा आणा किंवा फणसाचा आणा, नारळाचा आणा, अशी तुम्हाला जी आवडेल ती दोन झाडं फक्त घेऊन या आणि दोन झाडं तुमच्या बांधावर लावा. बघा, जर तुम्ही सगळ्यांनी हा जे जे माझा व्हिडिओ बघित असेल ना, त्या माझ्या मित्रासनी माझा एवढा संदेश आहे की तुम्ही फक्त दोन झाडं आणायची पावसाळ्यात आणि दोन झाडं फक्त बांधावर लावायची. दोन वर्ष काळजी घ्यायची फक्त त्यांची, दोनच वर्ष, दोन किंवा तीन वर्ष, दोन तीन वर्ष काळजी घेतली का नाही, ती एकदा जर पीक वाढीला, झाड वाढीला लागलं का नाही, परत तुम्ही बघा अगर बघू नका त्याच्याकडे. सांगतात पाच वर्ष ध्यान द्या, पण मी सांगतो फक्त तीन वर्ष लक्ष द्या. तुम्ही जातीनं तीन वर्ष लक्ष द्या. उन्हाळ्यात तर झाडाला त्या पाणी नसलं तर सरळ न्याची मडका भरून ठेवायचा, मडका भरून ठेवायचा झाडाच्या बुडक्याला. आपल्या मनाने झिरपून झिरपून पाणी त्या झाडाच्या बुडक्याला जातं आणि झाड पण टवटवीत राहतं मडक्या ठेवल्यामुळं. जायचं महिन्या दीड महिन्यानं बघायचं मडक्यात पाणी कसं राहिले. मोठा मडका असला तर महिना दीड महिना, आणि छोटं जर लोटका असलं तर तीन दिवसानं जाऊन बघायचं पाणी कसं शिल्लक.
जर तेवढं बरं तुम्हाला होत नसलं, बघा अजून मी अजून सोपा पर्याय सांगतो, तेवढं जर तुम्हाला होत नसलं तर दोन लिटरची बाटली घ्यायची, तिला छोटासा सुईनं होल पाडायचा खाली बुडक्याला, तिच्या दोन लिटरच्या बाटलीला छोटासा सुईनं गरम करून सुई, बाटली सहजासहजी होल पडत नाही, पण गरम करून सुईनं होल पाडा आणि बाटली उलटी करून टोपणाला पाडून ठेवा आणि बाटली उलटी उलटी बांधा दांडकाला, त्यातनं ठेम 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 त्याच्या बोडक्याला पाणी भेटत जाईल. हे जर तुम्ही मित्रांनो माझ्यासाठी केलं तर हे तुम्हाला खूप मोठं पुण्य लागणार आहे बरं का. निसर्ग तुमच्यावर कोपणार नाही याची मी गॅरंटी घेतो. पण झा जेही पीक विकाल, कुठल्याही विकशीला कुठलंही पीक असेल एक्स वाय झेड, ह्या पावसाळ्यात कमीत कमी तुम्ही दोन झाडे लावा. सगळं हा माझा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी. मराठी.